कुंभ राशी सावधान, दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला हे तीन व्यक्ती मृत्यू देण्याचा प्लॅन करत आहेत. त्यामुळे या तीन व्यक्तींपासून तुम्ही सावध राहा. कुंभ राशी दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये तुम्हाला ही एक व्यक्ती मृत्यू देण्याचा प्लॅन करत आहे. हा नातेवाईक तुमचे, त्या नातेवाईकापासून तुम्हाला सावध राहावे लागेल. ही लोक तुम्हाला संकटात टाकण्याचा विचार करत आहेत. हे लोक तुमच्यावर आजूबाजूला आहेत. तुमच्या डोळ्यावरील विश्वासाची पट्टी दूर करून तुम्हाला सत्याची ओळख करून देणार आहेत. या तिघांच्या नावाची आणि त्यांची खरी ओळख सांगणार आहे. तसेच त्यांनी तुमच्यासाठी काय षडयंत्र रचले आहे याची सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही शांत राहा आणि मनापासून ऐका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्हाला दोन हजार पंचवीसमध्ये यश मिळवायचं आहे, देव तुमची साथ देतील, कारण तुमचे ग्रह आणि तारे अनुकूल आहेत. राहू जर तुम्हाला त्रास देत होता, दोन हजार पंचवीसमध्ये तुमच्यासाठी मोठा दिलासा देणार आहे. म्हणजे शनिदेवाची कृपा तुमच्यावर होणार आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर तुमच्यासाठी संधी निर्माण होतील आणि तुम्ही मोठ्या यशाच्या दिशेने वाटचाल कराल. पण हे तीन लोक, हे तीन व्यक्ती जे तुमच्या स्वप्नावर आघात करण्यासाठी षडयंत्र रचत आहेत, ते तुमचे मोठे नुकसान करू शकतात. हे लोक तुमच्यासमोर खूप जवळचे आहेत आणि चांगले बनवून वावरतही आहेत ही, त्यामुळे तुम्हाला कधीही त्यांच्यावर संशय येणार नाही. तुम्हाला त्यांची फसवणूक कल्पनाही येणार नाही. पण वास्तव्यात तेच लोक तुमचे मोठे धोकेबाज असतील. म्हणूनच आपण त्यांची नावे जाणून घ्यायला हवीत आणि त्यांना आपल्या जीवनात दूर करायला हवे, कारण जोपर्यंत हे लोक तुमच्या आजूबाजूला असतात तोपर्यंत तुम्ही तुमच्या आयुष्यात पुढे जाऊ शकणार नाही. दोन हजार पंचवीसपर्यंत तुम्ही खूप काही शिकला. अनेकदा तुमच्या जवळच्या लोकांनी तुमचा विश्वासघात केला, पण तरीही तुम्ही त्यांना एक संधी दिली. पण लक्षात ठेवा, जसा कडुलिंबाचा वृक्ष कधीच गोडसर होत नाही, तसेच काही लोक कधीच बदलत नाहीत. तुम्ही कितीही प्रयत्न केला तरी त्यांचा स्वभाव तोच राहतो. काही वेळा आपण आपल्या चांगल्या गोष्टी बोलून परत तुमचं मन जिंकण्याचा प्रयत्न करतात आणि तुम्ही मोठ्या मनाने त्यांना माफ करता, पण त्यांचा परिणाम असा होतो की हे लोक पुन्हा एकदा तुमचं नुकसान करतात. म्हणूनच अशा लोकांना ओळखा, ज्यांची नावे जाणून घ्या आणि त्यांना आपल्या आयुष्यातून कायमचं दूर करा, कारण तेच तुमचे खरे नुकसान करणार आहेत आणि ते तुम्हाला खूप मोठा धोका देणार आहेत. त्यामुळे आपण निराशेच्या भावनेमध्ये जाऊ नका आणि स्वतः आपले आयुष्य उद्ध्वस्त करून त्यामुळे आपण घेत असतो. त्यासाठी तुम्हाला आम्ही सावध करायला आले आहोत. दोन हजार पंचवीसपासून तुम्हाला खूप मोठ्या अपेक्षा आहेत. तुम्ही खूप स्वप्न पाहिले आहेत. तुमच्या कुटुंबासाठी खूप काही ठरवलं आहे.
तुमची स्वप्ने तुमच्यासाठी खूप काही स्वप्न आहेत आणि समाजासाठी काही मोठे करण्याची तुम्हाला इच्छाही आहे, कारण तुमची विचारसरणी खूप मोठी आहे. फक्त स्वतःसाठी विचार करत नाही तर तुम्ही इतरांसाठी खूप विचार करता, त्यामुळे तुम्ही तुम आयुष्यात प्रगती करता. त्यामुळे राशीचा स्वभाव हा आहे की तुम्ही खूप विनम्र आणि सुसंस्कृत आहात. तुमचे हृदय खूप कोमल आहे आणि तुम्ही कोणीही कोणाचा मन दुखावू इच्छित नाही. इतर की जर चुकून एखाद्या प्राण्याला दुखावले तर तुम्ही त्याची माफीही मागता. तुम्ही असे व्यक्ती आहात, जस जरूर खरोखरच महान व्यक्ती आहात आणि त्यामुळे तुमच्या परमात्मा तुमच्यात वास करतो. तुमचा स्वभाव आणि व्यक्तिमत्व इतकं विश्वासकारी आहे की कोणालाही तुमच्यावर मनापासून विश्वास वाटतो. तुमचा हेवा वाटतो ही खरी गोष्ट आहे, पण तुमच्या आजूबाजूला जे काही व्यक्ती आहेत ते तुमच्यासाठी नाहीत. त्यांच्यासाठी विश्वास ठेवता येणार नाही, कारण ते साप आहेत, ते खूप फसवे आहेत आणि गद्दारही आहेत. ते तुमच्याशी गोड राहतात कारण त्यांना तुमचे शोषण करायचं असतं, तुमच्या पैशांचे किंवा तुमच्या ओळखीचा फायदा घ्यायचा असतो, म्हणूनच ते तुमच्यासोबत राहतात. त्यामुळे या लोकांना ओळखणं खूप महा महत्त्वाचं आहे. दोन हजार पंचवीसमध्ये तुम्ही त्यांना आयुष्यातून दूर करायला हवं, नाहीतर हे लोक तुम तुमच्याशी एखाद्या वाळवीसारखीच तुमच्या आयुष्यात आतून पोखरत राहतील. तुमच्या ज्योतिषशास्त्राच्या मागे न जाणता कुठल्या बाबांकडे जाता, उपाय आजमावता, तुम्ही सतत विचार करता की तुम तुम्ही कोणते चूक करत आहात, तुमच्या आयुष्यात प्रगती होत नाही. पण खरी गोष्ट आहे की या मागचं कारण हेच असेल, लोक तुमच्या त्यामुळे तुमच्या वेळेत तुम्हाला ओळखू शकत शकत नाहीत आणि तुमच्या आयुष्यातून बाहेर काढा, नाहीतर हे तुमच्यावर आयुष्य उद्ध्वस्त करतील. आयुष्यात धोकाची धोक्याची खासियत ही असते की धोका नेहमी आपल्याच माणसांपासून आपल्यालाच आपल्या माणसांपासूनच मिळतो. त्यामुळे तुम्हाला काही गोष्टींची काळजी घेणे खूप महत्त्वाचं आहे. का आता आपण जाणून घेऊया की तुमच्यासाठी महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या आहेत ज्या की तुम्ही लक्षात ठेवल्या पाहिजेत. एक, स्वतःच्या उद्दिष्टांसाठी स्वतःवर अवलंबून राहा. तुम्ही स्वप्न पाहिले आहे, तुमच्या मोठ्या विचारधारांमुळे तुम्ही काहीतरी करण्याचं ठरवलं आहे, पण जर तुम्ही या गोष्टीसाठी तुमच्यावर अवलंबून असाल तर तुम्ही तुमची मोठी चूक असेल. तर तुम्ही ज्यांच्यावर अवलंबून राहाल तेच भविष्यात तुमच्या मार्गाने अडथळे आणतील. दोन हजार पंचवीसमध्ये कुठल्याही परिस्थितीत व्यापारात पारदर्शक करू नका. तुमच्या राशीचा स्वभाव असा आहे की तुम्ही लोकांवर खूप विश्वास ठेवता आणि त्यांना आपलं मानता, पण हेच लोक तुमची कमजोरी आहेत आणि त्याचा फायदाही लोक घेऊ शकतात, तुमचं खूप मोठं नुकसान करू शकतात. तीन, स्वतःच्या निर्णयावर ठाम राहा. लोक फक्त स्वतःचाच विचार करतात, त्यामुळे पुढील पाऊल कधीही कोणालाही न सांगता उचलले पाहिजे. स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवा आणि कोणावरही अवलंबून राहू नका. तुम्ही एकटे नाहीत, कारण परमात्मा नेहमी तुमच्यासोबत आहे. चार, भगवंताला वेळ द्या. आजच्या धावपळीत आयुष्यात अनेक अनेक जण देवासाठी खूप वेळ काढत नाहीत. मंदिरात जाणं, हनुमान चालिसाचे पाठ करणं किंवा एक लोटा पाणी वाहण्यासाठी ते दोन मिनिटांचा सुद्धा वेळ काढत नाहीत. पण जर तुम्ही देवासाठी वेळ दिला तर परमात्मा तुम्हाला नेहमीच आधार देतील. जेव्हा तुमच्यावर संकटांचे मोठे डोंगर कोसळेल तेव्हा परमेश्वर नक्कीच त्याच्यासोबत उभे असतील, याची हमी आम्ही आम्ही तुम्हाला देतो. त्यामुळे आयुष्यात कधीही स्वतःला एकटे समजू नका आणि प्रत्येक पाऊल विचारपूर्वक टाका. ही काळजी कधीच करू नका की लोक काय म्हणतील. सर्वात मोठी चुकी म्हणजे लाज आणि लोक काय म्हणतील हा विचाराच्या काळात पैसा असलेल्या माणसांना सर्वत्र मानसन्मान मिळतो, मग तो पैसा कोणत्याही प्रकारे कमवलेला का असेना. आम्ही तुम्हाला चुकीच्या मार्गाने पैसे कमवण्याचा सल्ला देत नाही, पण हे सांगत आहोत की कोणतेही काम लहान किंवा मोठे नसते. आजच्या काळात प्रत्येक माणूस काही ना काही मार्गाने पैसे कमावू शकतो. त्यामुळे हातावर हात ठेवून बसण्यात काहीही उपयोग नाही. लोकांच्या टीकेला प्रेरणा बनवा. दोन हजार पंचवीस हा काळ असा असेल जिथे लोक तुम्हाला कमी दाखवण्याचा प्रयत्न करतील. ते तुम्हाला ताण देतील, त्रास देतील, तुमच्या पैशाची किंवा गोष्टींच्या कमतरतेचा फायदाही घेतील. तुमच्या खालच्या तुम्हाला खालच्या पातळीवर आणण्याचा प्रयत्नही करतील. पण याच गोष्टींना तुम्ही प्रेरणा बनवा. जेव्हा तुम्हाला कमी लेखतील तेव्हा त्याचे उत्तर तुम्हाला तुमच्या यशाने द्यायचं आहे. यशासाठी प्रेरणा लोकांच्या नकारात्मक शब्दांना तुमचं बळ बनवा. लोकांना तुमच्या त्या लोकांसाठी रडत बसू नका, तर याच गोष्टीवर मेहनत करून तुम्हाला स्वतःला सिद्ध करायचं आहे. दोन हजार पंचवीसमध्ये यशाचा डोंगर उभा करा. अजून कोणी आजपर्यंत साध्य केलं नाही. आयुष्याची एक गोष्ट लक्षात ठेवा, काही मोठं करण्यासाठी तुम्हाला शंभर वर्ष जगण्याची गरज नाही. एका संधीचा योग्य वापर उपयोग केला तर तुम्ही इतिहास घडवू शकता. जितके आयुष्य तुम्ही जगाल त्याच त्याचं काहीतरी करून दाखवा की ही दुनिया तुम्हाला शंभर वर्ष लक्षात ठेवतील. जर तुम्ही आमचे हे वाक्य समजून घेतलं तर तुम्हाला कधीही असे वाटणार नाही की हे काम मी उद्या करतो. कारण मित्रमैत्रिणींनो, आयुष्यात काही दिवसांचे आयुष्य काही दिवसांचेच आहे. त्यातले दोन दिवस तुमच्या बाजूने असतील तर दोन दिवस तुमच्या विरोधात असतील. आता आपण चांगल्या आणि वाईट काळासाठी संदेश पाहूया. एक, जेव्हा तुमची चांगली वेळ चालू असेल तेव्हा अहंकार करू नका आणि जेव्हा वाईट काळ असेल तेव्हा संयम ठेवा, कारण हा काळ बदलेल निसर्गाचा नियम आहे. सुखानंतर दुःख यायचं ठरलेलंच असतं. दोन हजार चोवीसमध्ये तुम्ही खूप काही सहन केलं आहे. आयुष्यात दुःखाने तुम्हाला त्रास दिला आहे. आपल्या नेहमी आणि बाहेरच्यांनी स्वप्नात तोडले आहे. मेहनतीचे फळ मिळाले नाही, पण आता खूप सहन झालं आहे. आता बदल निश्चित आहे आणि चांगले दिवस येणार आहेत. दोन हजार पंचवीसमध्ये सावध राहण्याचे कारण तुमच्या चांगल्या दिवसांमध्ये काही लोक अडथळा आणू शकतात. आता तीन प्रकारचे लोक तुमच्या आयुष्य बिघडवू शकतात. त्यातील पहिली लोक आहेत ते म्हणजे नकारात्मकता आणणारे लोक. हे लोक नेहमीच आपल्या आयुष्याची तक्रार करत असतात.
त्यांना असे वाटते की त्याच्याजवळ काहीच नाही. वेळ मिळाला मिळाला की हे लोक फक्त इतरांची निंदा करत बसतात. जर तुम्ही दोन हजार पंचवीसमध्ये अशा लोकांसोबत राहिलात तर तुमची मानसिकता नकारात्मकता होऊन जाते. कारण जसं सांगत असतो तसा रंग म्हणजे त्याच्यासोबत आपण राहत असतो, त्याच्या सवयी आपल्याला लागत असतात. त्यामुळे आचार्य चाणक्य म्हणतात की नकारात्मक लोक कधीही सकारात्मक परिणाम मिळू देत नाहीत. आता दुसऱ्या प्रकारचे लोक आहेत ते म्हणजे भयानग्रस्त लोक. हे लोक कोणतेही काम फार घाबरत घाबरत करतात. त्यामुळे अगदी छोटंसं काम आहे त्यांना फार मोठे वाटू लागतं. अशा लोकांची संगत तुमच्या आत्मविश्वासावर परिणाम करू लक्ष देते. पण एखादं मोठं कामही आपण सकारात्मक दृष्टिकोनाने आणि सकारात्मकता ठेवून केलं तर ते कामही आपल्यासाठी लहान वाटू लागते. दोन हजार पंचवीसमध्ये त्या व्यक्तीपासून दूर राहा ज्याच्या विचारसरणी नकारात्मक आहे, ज्याचं मन नेहमी नकारात्मकतेने भरलेलं आहे. अशा लोकांपासून, अशा माणसांपासून धोका ठरू शकतो आणि तो दोन हजार पंचवीसमध्ये तुमच्या मार्गातील सर्वात मोठा अडथळा असू शकतो. म्हणून सांगते, तुमच्या जवळचा मित्र असेल किंवा नातेवाईक असेल, अशा व्यक्तींपासून अंतर ठेवणे हे तुमच्यासाठी योग्य राहील. आपल्या आयुष्यात काही लोक अहंकारी सुद्धा असतात. आता हे अहंकारी लोक कोण असतात ते समजून घेऊया. हे लोक फक्त स्वतःचा फायदा विचार करणाऱ्या असतात. इतरांच्या भावना यांना काहीच महत्त्वाचे नसते. त्यांचा स्वार्थ साधण्यात मग्न असतात आणि हे लोक तुमच्या आयुष्यात, तुमच्या नात्यात असू शकतात. तुम्ही कधी कधी स्वतःचा अनुभव असेल की हा व्यक्ती असा आहे, हा व्यक्ती कसा आहे. जर तुम्ही एखाद्या तडपणाऱ्या प्राण्याला रस्त्यावर पाहिलं तर तुमच्या मनात वेदना निर्माण होतात. म्हणजेच तुम्ही इतरांसाठी सहानुभूती ठेवता. तुम्ही अशा प्रकारचे व्यक्तिमत्व आहात. पण तुमच्या आजूबाजूला एखादा असा व्यक्ती आहे ज्याला फक्त स्वतःला विचार आहे, स्वतःचा विचार आहे. जर त्याला त्याचा फायदा होत असेल आणि त्यावेळी दुसऱ्याचा तोटा होत असेल तर ही व्यक्ती त्याला काय वाटतं याचं काहीही त्याला दुःख नसते. तर ही सामान्य गोष्ट आहे की भविष्यात असा व्यक्ती तुमच्यासाठी घातक ठरू शकतो. अहंकाराने भरलेल्या रावणाचाही काही चालले नाही. आपण तर फक्त साधी माणसं आहोत. त्यामुळे जर तुमच्या आजूबाजूला खूप जास्त अहंकार असलेली, स्वतःचा मोठेपणा बघून राहणाऱ्या, स्वतः मी मी करून दाखवणारे, मी ते करून दाखवीन, मी हे असे करेन असे व्यक्ती असेल तर अशा गर्विष्ठ व्यक्तींशी नाते ठेवण्यात काहीही अर्थ नसतो. माणसांमध्ये विनम्रता असावी. जर ज्याने आयुष्यात काही मिळवता आले असेल तर त्याचं सगळं श्रेय परमेश्वराला द्यावं. त्यांनी ही गोष्ट म्हणायला हवी की माझ्याकडे जे आहे ते महादेवांच्या कृपेमुळे आहे. आणि जर अशा विचारसरणीच्या आधारावर आयुष्य जगले गेले तर माणूस खूप काही प्राप्त करू शकतो. पण अहंकारी व्यक्ती नेहमीच आपल्या विचारांच्या कैदेत काढ अडकतो. त्यामुळे आपला स्वभाव, आपलं वागणं, आपले नातेसंबंधही संपवतो. त्यामुळे दोन हजार पंचवीसमध्ये अशा अहंकारी व्यक्तींच्या आजूबाजूला जाऊ नका.
आणि मित्रांनो, यासोबत तुमच्या आजूबाजूला काही ईर्ष्याळी लोकंसुद्धा असतात. म्हणजे काय, असे लोक ज्यांच्या इतरांचा कशाचाही वागतो, इतरांशी कशाचंही वागतो, ज्यांना इतरांच्या यशावर नजर ठेवण्याची सवय असते, ज्याला इतरांची प्रगतीबद्दल माहिती असते. तुमच्या आसपास एखादा असा व्यक्ती असेल जो इतरांची खूप बुराई करत असेल आणि तुम्हाला सांगत असेल की हा व्यक्ती पुढे जाऊन मिळेल. जर एखाद्या व्यक्तीचं यश मिळवणं तर ही ईर्ष्या व्यक्ती असू आतूनच खूप अस्वस्थ होतो आणि त्यामुळे असं सांगतो की असे अरे हा कसा यशस्वी झाला, आणि त्याच्या अपेक्षेसाठी मनोमन वाईट शुभेच्छा देतो. अशी व्यक्ती तुमचं आयुष्य बिघडवू शकते. जर तुम्ही अशा व्यक्तीच्या आसपास राहिला तर तुमचा आत्मविश्वास कमी होतो, कारण हा व्यक्ती आयुष्यात काही करत नाही. जर तुम्ही सध्या त्याच्यासोबत असाल तर लक्षात ठेवा की इतर कोणासोबत असताना तुमच्या आयुष्याबद्दल वाईट बोलत असेल, कशाचाही कामाचाही नसेल. अशा तीन लोकांची नावे आम्ही तुम्हाला सांगणार आहोत, ज्याच्या मनात ईर्ष्या आहे, ज्याच्याशी अहंकार आहे आणि ज्याच्या मनात नकारात्मकता ऊर्जा आहे, अशा व्यक्तींपासून तुम्ही लांब राहा. दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला कोणते उपाय करायचे आहेत? दोन हजार पंचवीस हे स्वप्नपूर्तीचे वर्ष आहे, त्यामुळे हा उपाय लक्षपूर्वक ऐका. ती श्रद्धा मनात ठेवा आणि स्वतःला समजावा की मी खूप काही करू शकतो. आता या तीन लोकांच्या नावाबद्दल बोलूया. दोन हजार पंचवीसमध्ये ज्या व्यक्तीपासून तुम्हाला धोका आहे, जो व्यक्ती तुम्हाला संपवण्याचा विचार करत आहे, त्याचं नाव म अक्षराने सुरू होते, म्हणजेच इंग्रजीत यम अक्षराने. हा व्यक्ती तुमच्याविषयी भाव ठेवतो व तुमचे यश पाहून जळतो आणि तुम्हालाच त्याच्या नजरेवर ठेवतो. त्यामुळे कधी कधी अचानक तुमचा स्वास्थ्य खराब होत होतं, कधी कधी अचानक चिडकेपणा येतो, आयुष्याचं सावट तुमच्यावर येतं आणि तुमचं काम करण्याची इच्छाही होत नाही. जर तुमच्यासोबत अशी परिस्थिती घडली असेल तर त्यामागे त्या अक्षराने सुरू असणाऱ्या व्यक्ती असू शकतात. हा व्यक्ती तुमच्या कुटुंबातील आहे, ज्या सवयी सुमारे व्यक्तींची वय पंचवीस ते पस्तीस वर्षाच्या दरम्यान आहे. त्याचा रंग सावळा आहे आणि तो एक पुरुष आहे. हा व्यक्ती तुमच्या यशाबद्दल, तुमच्या व्यापारातील प्रगतीबद्दल, तुमच्या घरातील सुखवादी विधानबद्दल किंवा गुप्त माहितीबद्दल जाणून घेण्यासाठी नेहमी वस्तू करतो. म्हणून या व्यक्तीपासून थोडासा हवं कारण थोडंसं लांब हवं, कारण त्याच्या स्वभावात ईर्ष्या ठासून भरलेले आहे. तुमच्यापासून अजून एक व्यक्ती आहे जो अत्यंत नकारात्मकतेने भरलेला आहे, ज्याचं नाव आहे ग. ग अक्षराने सुरू होत आहे, म्हणजेच इंग्रजीत जी अक्षराने. हा व्यक्ती तांत्रिक क्रियामध्ये खूप जुना खेळाडू आहे आणि त्याने तुमच्यासाठी खूप मोठी तांत्रिक क्रिया केली आहे, ज्याच्या नकारात्मक स्वभावामुळे हा आयुष्यात काहीच करू शकत नाही आणि तुमचे यश पाहून त्याला असं होतं. याचं नाव ग वरून सुरू होत आहे आणि तो तुमचा नुकसान करण्यासाठी तांत्रिक उपाय करण्याचा प्रयत्न करत असतो.
पण तुमचं मनोमन खूप चा उंच आहे, कारण तुम्ही हनुमानजीचे भक्त आहात. त्यामुळे या व्यक्तीपासून लांब राहा, त्यामुळे तुमचे संरक्षण होईल. आता लक्षात द्या दुसऱ्या व्यक्तीचे नाव जो अत्यंत अहंकारी आहे, याचं नाव इंग्रजीतील के अक्षरापासून सुरू होतं. हा व्यक्ती पुरुष किंवा महिला देखील असू शकते. या के अक्षरापासून व्यक्तीकडून तुम्हाला भयंकर धोका आहे, कारण याचा अहंकार इतका प्रचंड आहे की याला स्वतःहून कोणीही आवडत नाही. जर तुम्ही या व्यक्तीच्या वर पोहोचला तर हा व्यक्ती क अक्षराचा व्यक्ती पुन्हा तुम्हाला खाली खेचू शकतो. याच्याकडे खूप पैसा आहे आणि त्या पैशाच्या ताकदीमुळे हा तुमच्या विरोधात मोठे षडयंत्र रचू शकतो. म्हणून या नावाच्या व्यक्तीपासून सावध राहा, कारण हा तुमच्यासाठी खूप मोठा महिला किंवा पुरुष असू शकते, हे दोघेही असू शकतात. याचा खूप मोठा तुमच्यासाठी धोका असू शकतो. यांच्याकडे पैशाची ताकद असल्यामुळे हे तुमच्यावरती खोटे आरोप लावू शकतात, त्यामुळे तुम्हाला कोर्ट कचेरीमध्ये अडकलेले जाईल. अशा प्रकरणात बाहेर पडण्यासाठी दोन हजार पंचवीस तर काय, पण तुमच्या आयुष्यातील अनेक वर्ष कोर्ट कचेरीचे चक्कर मारण्यात निघून जातील, पण दो पण कोर्टाचा निकालही लागणार नाही. त्यामुळे या वेळेवर सावध राहा आणि या नावाच्या व्यक्तींपासून लांब राहा. या व्यक्तीबरोबर तुमचे कोणतेही राज, कोणताही विषय गुपित शेअर करू नका, कोणतेही गुपित करू शेअर करू नका. हा व्यक्ती तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करेल तर कुठले तरी संभाषण वळवून त्याच्यापासून लांब राहा. हे तीन लोक खूपच घातक आहेत, त्यामुळे त्यांच्यापासून दूर राहा. ही आमची तुम्हाला खास विनंती आहे. जर तुम्हाला यश आणि धन प्राप्त करायचं असेल तर पुढील उपाय करा. पाण्यात थोडेसे काळे तीळ घाला आणि थोडे कच्चे दूध, गाईचे दूध घाला आणि हे मिश्रण तयार करा आणि शनिवारी पिंपळाच्या झाडाला अर्पण करा. दोन हजार पंचवीसमध्ये दर शनिवारी हा उपाय करा. यामुळे तुम्हाला जबरदस्त लाभ होईल आणि इतरांचा आशीर्वाद मिळतील. भगवान लक्ष्मीनारायण यांच्या तुमच्यावर कृपा राहील, त्यामुळे हा प्रभावी उपाय करा. यामुळे भगवान लक्ष्मीनारायण तुमच्यावरती प्रसन्न होतील. हे उपाय करून बघा आणि याचे तुम्हाला लाभ मिळतील. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.